सध्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलेलं पाहायला मिळते. त्यामुळे पाण्यातूनच वाट काढत लोकांना आपल्या कामावरून घरी जावं लागत आहे. पण काही लोक पावसाच्या पाण्यात आपले कपडे आणि शूज भिजू नये म्हणून, खराब होऊ नये म्हणून यासाठी खूप काळजी घेत असतात. अशावेळी छत्री किंवा रेनकोटमुळे कपडे भिजवण्यापासून आपण वाचवू शकतो. पण कितीही जरी प्रयत्न केले तरी शूज मात्र खराब होत असतातच. पण एका तरुणाने पावसाच्या पाण्यात शूज खराब होऊ नयेत म्हणून असं काही कृत्य केलेलं आहे, ते पाहून तुम्हाला देखील हसू आवरता येणार नाही. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, पावसाच्या पाण्याने तुडुंब भरलेला रस्ता पाहायला मिळतोय. यावेळी एक तरुण गाडीतून खाली उतरतो, पण शूज खराब होऊ नयेत म्हणून तो चक्क पायाऐवजी जमिनीवर हात ठेवून रस्ता ओलांडतो. म्हणजेच पाण्याने भरलेल्या रस्त्यावर हातावर चालत तो रस्ता ओलांडतो. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. तो आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला आहे. अनेक लोकांनी कमेंट्स देखील केले आहेत. एका युजर्सनं कमेंट्स करताना म्हटलं आहे, शूज काढून त्याने रस्ता क्रॉस केला असता तर बरे झाले असते. तर दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, तुम्ही गाडीच कुठेतरी अशा ठिकाणी उभी केली पाहिजे होती किंवा शूज काढून रस्ता क्रॉस केला पाहिजे होता. मित्रांनो, त्या व्यक्तीची शूज भिजू नये म्हणून भन्नाट कल्पना कशी वाटली नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.